नमस्कार मैत्रिणींनो, मी vidyakadam. हे बघा, आम्ही आज शेतात वांगी तोडायला आलो आहे. वांग्याची झाडी कशी आहेत बघा. वांगी काटवांगी आहेत, एकदम चवीला छान. हे बघा, ह्याला काट इतकं आहेत की हात जरी लावला तरी ते कचकन हातात लागतं. हे बघा, काटवांगी आहेत, चवीला पण छान आहेत. चवीला आम्हाला घरात लागतात म्हणून आम्ही लावलेले आहेत. हे बघा, हे वांगे किती मोठे झाले, किती मोठं वांगं झाले. चुकून राहिलेलं आहे तोडताना, ते आता ब्यासाठी ठेवायचं तसंच. ते आता ब्यासाठी ठेवायचं तसंच, म्हणजे परतच्या वेळेला बी काढून वगैरे तेच वांगे लावायला बरं पडतं. थोडा लेट झाला तोडायला, कारण मागच्या वेळेला मिरच्या तोडायला आलो त्यावेळेला घेऊन गेलो होतो. हे बघा किती मोठं वांगं झाले.
आत्ता सध्या शंभर रुपये किलो वांगी झालेली आहे. विकत घेऊन काय परवडत नाहीत आणि सगळी <clears throat> वांग्यावरनी औषधं वगैरे मारलेले असत असतात. त्यामुळे आपल्या शेतामध्ये जर तेवढीच आपल्याला खायला जर लावली तर बिना औषधाची वांगी. याला काट बघा, पानाला सुद्धा काट आहेत. ओ my God, ऐक हे बघ असं बघा, हे बघा किती मोठी वांगी राहिली ते बघा. ही वांगी चुकून राहिलेली, मागच्या वेळेला तोडताना त्यांनी तोडली होती ना, त्यामुळे तिने गडबडीनं गडबडीनं वरून वरून तोडलेली आणि ती साईडला राहिलेली वांगी दिसली नाही, ती तशीच झालीत मोठी भरीत वगैरे करायला.
झाड किती मोठं आहे बघा हे वांग्याचं. किती मोठं वांगं झालं. भरीत करायला वगैरे छान लागतं. भरीत भा भाजल्यानंतर वांग्याचं वांगं भाजूनच भरीत करायचं. हे बघा किती मोठं, याला काट सहज जरी हात लावायला गेलं तर काटा टोचतो. कमीत कमी दोन ते तीन दिवसानंतर वांगी तोडायला यायला लागते. नाही जर दोन तीन दिवसाच्या पुढं जर गेलं तर वांग मोठं झालंच. हे बघा किती मोठं वांग. तब्येत बरी नाही आहे, चार दिवस झालं सर्दी खोकला एवढे ह्याच्यातून सुद्धा इथं वांगं कुठेतरी चुकलंय.
केवढं मोठं वांग झालं आता. हे बघा, इथं आता सगळं झाडं मी तपासून गेलो, तरी पण इथं कुठंतरी एक वांगा चुकलं आहे. मला इकडून दिसत होतं. आता ही बारीक बारीक आहेत ना, हे इथं चुकलं, चुकलंय वांग. आता मी यांच्याकडं वांग्याची पिशवी त्यांच्याकडेच राहिली, एकत्र करून ठेवतो वांगी. ती तेवढी शीत आहे तेवढी जागे जागे तोडून ठेव. ही मेथीची मेथी टाकली होती, पण आता सगळ्यांनी नेऊन नेऊन शेवट राहिले आणि आता ह्याला आल्यात शेंगा. मग आता ह्याचं काय करायचं की ह्याचं बी काढून ठेवायचं, परतच्या वेळेला शेतात टाकायला.